MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
कसगी गावात मोठ्या उत्साहात चिनकोल साजरा. धाराशिव उमरगा महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवरील धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुकामधील कसगी गावात मंगळवारी भरणारा जनावरांचा बाजार व महाशिवरात्रला बेनीतुरा नदीकाठी भरणारा पशु प्रदर्शन व त्यानिमित्ताने महाराष्ट्राची लोककला अर्थात तमाशा या दोन मुख्य कारणांमुळे कर्नाटक, महाराष्ट्र व आंध्र प्रदेश असे दूरवर प्रसिद्धी मिळवलेल्या कसगी गावात प्रतिवर्षी नागपंचमीच्या निमित्ताने राधाकृष्णाचा खेळ गावातीलच सर्व लहान थोरांच्या सहकार्याने चिनकोल लोकप्रिय खेळ गावात प्रतिवर्षी मोठ्या आनंदाने व उत्साहाने खेळवला जातो, खेळला जातो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.